वळूयात पुढील बातमीकडे. सांगली महापालिकेकडून अनधिकृत होर्डिंग हटवण्यास सुरुवात करण्यात आली आहे. महापालिका आयुक्त तथा प्रशासक शुभम गुप्ता यांच्या आदेशाने अतिक्रमण विभागाकडून कारवाई सुरू करण्यात आली आहे. बुधवारी कोल्हापूर रोडवरील वीस बाय चाळीस मापाचा होर्डिंग सांगाडा उपायुक्त वैभव साबळे यांच्या सूचनेनुसार अतिक्रमण पथक अधीक्षक दिलीप घोरपडे यांच्या पथकाने हटविला आहे. मुंबईतील होर्डिंग दुर्घटनेनंतर महापालिका आयुक्त शुभम गुप्ता यांनी मनपा क्षेत्रातील अनधिकृत होर्डिंगचा सर्व्हे करण्याचे आदेश प्रशासनाला दिले होते. यानुसार उपायुक्त वैभव साबळे यांच्या मार्गदर्शनाखाली मनपा क्षेत्रातील अनधिकृत होर्डिंगचा सर्व्हे करण्यात आला. यामध्ये मनपा क्षेत्रात एकूण एकतीस होर्डिंग अनधिकृत असल्याचे समोर आले. त्यानंतर आयुक्त शुभम गुप्ता यांच्या आदेशाने आजपासून अनधिकृत होर्डिंग हटवण्यास सुरुवात झाली आहे. यामध्ये आज प्रभाग समिती एक अंतर्गत येणाऱ्या कोल्हापूर रोडवरील वीस बाय चाळीस मापाचा मोठ्या होर्डिंगचा सांगाडा अतिक्रमण पथक अधीक्षक दिलीप घोरपडे यांच्या पथकाने क्रेनच्या साह्याने निष्कासित करण्यात आला. यापुढे अधिक अनधिकृत होर्डिंग हटवण्याची कारवाई सुरूच राहणार असून संबंधित होर्डिंग मालकाकडून दंडही वसूल करण्यात येणार आहे, असा इशारा उपायुक्त वैभव साबळे आणि अतिक्रमण अधीक्षक दिलीप घोरपडे यांनी दिला.
सांगली मिरज आणि कुपवाड श शहरामध्ये दोन दिवसापूर्वी मान्य आयुक्त साहेब यांनी आदेश दिल्यानुसार विनापरवाना होल्डिंगचा सर्वे करून त्यांना नोटिसा बजावून आज आजपासून ज्या विनापरवाना नोटिसा बजावलेल्या आहेत त्या होल्डिंगवर कट करून होल्डिंग कट करून जप्त करण्याची कारवाई आज कोल्हापूर रोडपासून सुरू करण्यात आली आहे. त्यामध्ये पहिलं होल्डिंग आम्ही आज तोडण्यात आलेलं आहे. असंच या पद्धतीने जे जे होल्डिंग विनापरवाना असतील ते स्वतःहून काढून घ्या, नाहीतर महापालिकेमार्फत ह्या दोन तीन दिवसात सर्व होल्डिंग काढून आम्ही जप्त केलेल्यावर दंडात्मक कारवाई व तसेच होल्डिंग क जप्त करून घेणार आहोत. तरी नागरिकांना आम्ही आवाहन करतो की ज्यांना विनापरवाना नोटीस बजावलेले आहेत त्यांनी स्वतःहून काढून महापालिकेला सहकार्य करावं. आणि यामध्ये शासनाचे पण आदेश प्राप्त झालेले आहेत. घाटकोपरमध्ये जी घटना घडलेली आहे, होल्डिंग कोसळून मृत्यू झालेले आहेत लोकांचे, त्या अनुषंगाने ही शासनाच्या आदेशानुसार आदेश आलेले आहेत, त्या अनुसार ही कारवाई चालू आहे. तरी जे विनापरवाना महापालिका हद्दीत होल्डिंग असतील त्यांनी काढून महापालिकेला सहकार्य करावे, अन्यथा सर्व होल्डिंगवर कुठल्याही द दबावाला न पडता आयुक्तांच्या आदेशानुसार तात्काळ कारवाई करून यांच्यावर दंडात्मक कारवाई करणार आहे, याची नागरिकांनी नोंद घ्यावी. मग व अतिक्रमण विभागाचा अधीक्षक म्हणून दिलीप घोरपडे मी आपल्याला आवाहन करत आहे. आत्तापर्यंत एकतीस होल्डिंग आपल्याला सर्वेमध्ये अनधिकृत सापडलेले आहेत. त्यामध्ये आम्ही पहिलं होल्डिंग आत्ता कारवाई करते आजपासून. आज जवळजवळ एक चार पाच होल्डिंग होण्याची शक्यता आहे कट करून, आणि असंच आम्ही कंटिन्यू मोहीम ठेवून सर्व या चार दिवसात ही होल्डिंग आम्ही कारवाई करणार आहे. तरी आपण स्वतःहून काढून घेतलं तर चांगलीच गोष्ट आहे, घ्यावं असं मी आवाहन करतो ज्या ज्यांची विनापुरवठा असतील तर.